नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या कोकणी हृदयच्या नव्या कोऱ्या भागात मी अमित तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. शुभ सकाळ मित्रांनो. आणि आज हा दोन हजार चोवीसचा पहिला दिवस. तर पहिल्या दिवसाची सुरुवात बाप्पाच्या दर्शनाने करायची आहे. तर त्यानिमित्त मी आज चाललो आहे सिद्धिविनायक मंदिर. तर आता मी सध्या एकटा आहे आणि माझ्याबरोबर येणार आहे माझा मित्र, तर तुम्हाला दाखवतो पुढे. तर आता मी चाललो आहे स्टेशनला. तर एन्जॉय करूया आजचा व्हिडिओ. तर चला बघूया कसा होता व्हिडिओ. चला तर मित्रांनो, मी आलो स्टेशनजवळ आणि हे उलवेमधले खारकोपर स्टेशन आहे आणि इथून मी ट्रेन पकडणार, नेरूळपर्यंत जाणार आहे आणि नेरूळनंतर पुन्हा दुसरी ट्रेन पकडून पुढे जायचं आहे. तर आता मी जातोय तिकीट काढायला. चला वरती जाऊया, ट्रेन लागली आहे. हॅलो, गुड मॉर्निंग. मी स्टेशनला आलोय. नाही, बामणनगरी नाही, खारकोपरला. ट्रेन आता लागली आहे. तू हा ऐरोलीला, आता ऐरोलीला मी पोचेन किती वाजता माहिती आहे? सव्वा नऊपर्यंत पोचेन. तू येऊन थांब, चालेल. कुठे आहेस कुठे? चालेल. खारकोपरवरून ट्रेन सुटली, आता ही ट्रेन नेरूळपर्यंत जाईल.
हा आता आले बामणडोंगरी स्टेशन. हे बघा, हे बामणडोंगरी स्टेशन. आपण आता पोचलोय नेरूळ स्टेशन आणि इथे ठाणा ट्रेन लागली आणि मी नेरूळवर नाही ट्रेन पकडली. आपण इथून आता जातोय ठाण्याला. ऐरोलीला मित्राला घ्यायचं आहे आणि तिथून मग आम्ही पुढे निघणार. ऐरोली स्टेशन आलं, इथे आपला मित्र थांबलाय. बघूया कुठल्या साईडला आहे.
लगेच लगेच आपला मित्र आला या साईडला. सिद्धेश भाऊ आलाय. सिद्धेश भाऊ काय बोलता? पकड. हे ठाण्याचं नवीन ब्रिज बरं आहे गाव. गेल्यात का? तर मित्रांनो आम्ही ठाण्याला पोचतोय आणि माझ्या बरोबर सिद्धेश पण आहे. आता आम्ही जातोय ठाणा स्टेशनला. आम्ही पोचलो. अरे मी शोधतोय तुला. तर मित्रांनो आम्ही आता ठाणा स्टेशनला आलो आणि बघू शकता माझा मित्र सिद्धेश. आणि इथून आम्ही आता dadar ला जातोय.
Kolhapur Koyna express
आता आम्ही ट्रेन पकडतोय, फास्ट ट्रेन dadar साठी.
प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर आलेली गाडी one one zero two nine down Mumbai Kolhapur Koyna express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर आलेली गाडी one one zero two nine down Mumbai Kolhapur Koyna express है.
हा ना. चल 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 चल.
प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर आलेली गाडी one one zero two nine down Mumbai Kolhapur Koyna express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर आलेली गाडी one zero two nine down
गर्दी बो कसं जातलो आम्ही गर्दीत ना.
प्लॅटफॉर्म क्रमांक पाच one zero two nine down Kolhapur Koyna प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर आलेली गाडी one one zero two nine down Mumbai Kolhapur Koyna express है.
चला गावात. कोणची ट्रेन आहे? कोल्हापुरात.
प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर आलेली गाडी one one zero two nine down Mumbai Kolhapur Koyna express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर आलेली गाडी one one zero two nine down Mumbai Kolhapur Koyna express है. प्लॅटफॉर्म क्रमांक.
मित्रांनो एक ट्रेन सोडली, दुसरी ट्रेन आहे आणि ह्या ट्रेनला गर्दी बघा किती आहे. आम्हाला चिरडून टाकलं सिद्धेशला आणि मला. कुठली इथे नाही पॅक. गर्दी बघा काय आहे ती. जागा ब्रेक लागलो, पुढे नाही मागे नाही. इकडे जरा आतमध्ये बघ.
पुढील स्थानक घाटकोपर.
dadar, dadar ला, dadar बाहेर येऊ.
हा, मला आतमध्ये जाऊ दे ना मग, लास्ट आहे.
ओ हो चिडलो. dadar ला आम्ही एवढ्या गर्दीत ना खाली उतरलो, आमची हालत बेकार करून टाकलेनी. तर मित्रांनो आम्ही आता dadar स्टेशनच्या बाहेर जातोय आणि तिथून मग बस पकडणार आणि बस पकडून मग आपण सिद्धिविनायक मंदिरला पोहोचणार आहोत. dadar चा मार्केट, फुलं घ्या फुलं. तर बघा मंडळी, इथे कबूतरखाना. चढाक देते काय आईला चिपकावल्या चिपकावल्या. आता बसमध्ये बसलो, सिद्धिविनायकला जातोय आणि आज सिद्धिविनायकला बससाठी मोफत प्रवास आहे. गर्दी पण फुल आहे.
बघा किती लाईन आहे ती बघा. आणि आमका माका वाटतं शेवटच जावचं लागतं.
परत गाडी पाठी जाऊया.
हा नको बाबा, दर्शन घेऊनच जायचं आत. बघा किती गर्दी आहे दर्शनासाठी. बसला बाबा शेवटला. चला इथून शेवट, इथून आपण एकदम शेवट आलेलो आहे. तर मित्रांनो आता आम्ही लाईनला उभे आहोत. लाईन पण एकदम मजबूत आहे. हे बघा इकडे मंदिर, त्या साईडला मंदिर आहे आणि पूर्ण मागेपर्यंत लाईन गेली आहे. तर गर्दी आज भरपूर आहे दर्शन घेण्यासाठी. आणि सिद्धेश इथे थांबलाय माझ्या पुढे. लाईन बघून भिरभिरलो आता जरा, पण दर्शन घ्यायचाच आपल्या. बघूया किती वाजता दर्शन भेटतं. आणि एकदम बस सेवा आज मोफत आहे, त्याच्यामुळे आपण पटापट इकडे माणसं येतात. जास्त बस सोडले आज. आणि ते दोन लाईन लावले आहेत, एक लेडीजसाठी सेपरेट आहे आणि जेंट्ससाठी सेपरेट आहे. त्याच्यामुळे मला वाटतं पटापट होईल, गर्दी नाही होणार जास्त. हा हा? जय मोरया.
गणपती बाप्पाच्या मंदिरात आम्ही आता आलो जवळजवळ चार तासाच्या नंतर. बघूया आता आपलं दर्शन पूर्ण होतंय. श्री सिद्धिविनायक मंदिर. तर मंडळी आपलं गणपती बाप्पाचं दर्शन झालं. सिद्धू दर्शन झालं काय? थांब इथे थांब जरा, गणपती बघूया. इससे छोटा साइज है, इससे छोटा ऐसे. हाँ?
काय चल मूर्ती घे.
इथे बघ, गणपती आपल्याला घ्यायचा आहे, पण छोटी साईज. चला, आमचं दर्शन वगैरे झालं, आता आम्ही चाललो बाहेर. गर्दी एकदम तुफान तुफान गर्दी. हे चपला कुठे आहेत? तर मित्रांनो, आपलं सिद्धिविनायक दर्शन आज पूर्ण झालं, सिद्धेशचं आणि माझं. तर आम्हाला दर्शन वगैरे व्यवस्थित भेटलं. तर चला भेटूया असेच एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय, टाटा.